नमस्कार मैत्रिणींनो, दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला. रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला बनवायचं आहे ज्वारीच्या पिठापासून शेव, टोमॅटो लसूण घातलेली. त्याकरिता आपण काय काय घेतले ते पाहू. ज्वारीचं पीठ 1 वाटी, बेसन पीठ 1 वाटी आणि ओवा 1 चमचा. आता घेतलेला आहे पहा, लाल तिखट आहे, हे आहे आपलं चाट मसाला, घरगुती मसाला, हळद आणि मीठ. लाल तिखट म्हणजे बेडगी मिरचीचं घेतलेलं आहे, म्हणजे कलर सुंदर येतो आपल्या रेसिपीला आणि खायला खमंग कुरकुरीत अशी सेव लागते. आता पुढची कृती काय करायची पाहू. त्यासाठी मी घेतलेले आहेत 3 टोमॅटो, आपल्याला उकडून घ्यायचे आहेत. छोटी कुकरमध्ये उकडून घेतलेलं आहे. टोमॅटो घातल्यानंतर चवही सुंदर येते आणि आपल्या शेवला कलरही अगदी भारी येतो. जसं काही बघताच क्षणी आपण हॉटेलमधून किंवा दुकानातून आणलेली शेव त्याच्यापेक्षाही हेल्दी असं करून आपण पाहणार आहोत. आता घेतलेलं आहे मिक्सरमध्ये घालून टोमॅटो आणि लसूणही घालणार आहे 10-12 पाकळ्या. आता एक कढई ठेवलेली आहे आपल्याला, तेल घालून चमचाभर, जास्त तेलाचाही गरज लागत नाही ह्या रेसिपीला, मोहन वगैरे काही घालायचं नाही. आता गरम झाल्यानंतर आपल्याला आपण मसाले घातलेले, चाट मसाला, लाल तिखट घरगुती आणि मीठ, हळद आणि बेडगी मिरची किंवा काश्मीरी मिरची हे सगळं घालून घ्यायचं. आणि टोमॅटो प्युरी घेतलेली आहे वाटून, लसूण तो सुद्धा घालून घ्यायचा आहे त्याच्यामध्ये. आणि एकदम जेवढं तुम्ही टोमॅटो प्युरी होती तेवढंच मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि विसळून घालायचं आहे. आपल्याला तेवढं पाणी पुरेसं आहे. आणि उकळी घ्यायची आहे मैत्रिणींनो, आपल्याला ह्या पाण्याला उकळी घ्यायची आहे. उकळी घेतल्यानंतर आपल्याला आधी सगळं हलवून घ्यायचं आहे. पहा किती सुंदर कलर आलेला आहे आपल्या ग्रेव्हीचा, ह्या म्हणजे मसाल्यांचा. आता उकळी यायसाठी थोडंसं झाकण ठेवून घ्यायचं आहे आपल्याला. हे पहा, आणि उकळी आलेली आहे, काही वेळ लागत नाही उकळी यायला. आणि आपल्याला गॅस बंद करून टाकायचा आहे. जास्त वेळ आपल्याला उकळी घ्यायची नाही पाण्याला, फक्त असं उकळी आल्यानंतर पीठ घालून घ्यायचं आहे ज्वारीचं आणि बेसन पीठ.
मैत्रिणींनो, भारी बाहेरच्या दुकानांमध्ये बेसन पीठ थोडं घालतात आणि मैदा घालतात, पण आपण घरच्या घरी अशी हेल्दी चकली करून पाहायची आहे ज्वारीच्या पिठाची आणि बेसन पिठाची. नक्की एकदा करून पहा, तोंडाला चव देणारी आणि तोंडात घालताच अगदी मस्त स्वाद येणारी चकली एकदा माझ्या पद्धतीने करून तर पहा. अगदी व्हिडिओ संपूर्ण पहा म्हणजे तुम्हाला कळेल कशी बनवली. अगदी सोपी पद्धत आहे, काहीही वेळ न लागता ही रेसिपी तयार होते. पहा, आता आपण गॅस तर आधीच बंद केलेला आहे, पण गरम असल्यामुळे थोडं झाकण ठेवून घ्यायचं आहे, म्हणजे छान वाफ बसते पिठाला. आता हे पहा, 2 मिनिटात आपल्याला काढायचं आहे आणि त्याच्यात ओवा घालायचा आहे आपण घेतलेला 1 चमचाभर. ओव्याने स्वाद अगदी अप्रतिम येतो आपल्या शेवला. आणि ही शेव मैत्रिणी तुम्ही कशाबरोबर खाऊ शकता, नाश्त्याला खा. हे पहा, आता एक भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपलं पीठ काढून घ्यायचं आहे सगळं. आपल्या कढईला सुद्धा राहत नाही काही पीठ, कारण आपल्याला शिजवायचं नाही पीठ, फक्त उकळीमध्ये घालून गॅस बंद करायचा आहे, जास्त शिजवायचं नाही. तरीसुद्धा खमंग कुरकुरीत अशा शेव तयार होते. गरम आहे हे पहा आपलं पीठ, त्यामुळे थोडं असं हाताला पाण्याचा हपका घ्यायचा आहे, म्हणजे ओला करून आणि पीठ मळायचं आहे. तरीसुद्धा गरमच लागत आहे. आपण थोडंसं थंड करून घेऊ, त्याच्यानंतर आपण व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही व्यवस्थित पीठ मळाल तेवढी आपली शेव खमंग आणि कुरकुरीत होते. नुसती तुम्ही हात लावला तरी तुकडा पडेल एवढी खमंग कुरकुरीत शेव होणार आहे आपली. तुम्ही बाहेर दुकानात खाता त्याच्यापेक्षाही अप्रतिम आणि हेल्दी रेसिपी होते. हे पहा, आपलं पीठ आता मळून झालेलं आहे. एवढंच आपल्याला पाहिजे, परफेक्ट पाणी आणि आपलं ग्रेव्ही झालेली आहे त्याची टाकलेली आहे टमॅटरची, त्याच्यामुळे जास्त पाण्याचा वगैरे काही आपल्याला लागत नाही वरून टाकायला. मैत्रिणी, व्हिडिओ व्यवस्थित पहा, तुम्हाला ही रेसिपी खरंच खूप आवडेल. ह्या दिवाळीला नक्की करून पहा ज्वारीच्या पिठाची शेव. ताटात ठेवली तरी विचारतील कशाची बनवली, अशी मस्त सुंदर दिसते. आता पीठ आपलं मळून झालेलं आहे, थोडं झाकण ठेवून आपण ठेवून देऊ बाजूला आणि पुढची तयारी करू. हे पहा, 4-5 मिनटं झालेली आहे ठेवल्यानंतर परत थोडंसं मीठ मळून घ्यायचं आणि आपल्याला शेवचा साचा घ्यायचा आहे, जो आपला चकलीचा करतो तोच. त्याच्यामध्ये अशा थाळ्या असतात पहा, जाडी असते, बारीक असते, तुम्हाला कोणत्या पद्धतीची बनवायचे ती थाळी तुम्ही घालून साच्याला तेल लावून घ्या, म्हणजे चिटकणार नाही साच्याला काहीही पीठ. व्यवस्थित साचा भरा पूर्ण. बारीक शेव केली तरी चालेल, पण मी थोडीशी मोठी करणार आहे. याच्या गाठ्याही करू शकतो तुम्ही मैत्रिणींनो, जसं भावनगरी गाठ्या असतो त्या पद्धतीत सुद्धा करू शकता. पण भावनगरी गाठ्याला बनवायचं असलं तर तुम्ही पीठ जास्त हे करायला पाहिजे, वाफवायला पाहिजे. आपण थोडंच वाफवलं आहे त्यामुळे कुरकुरीत आणि खमंग होणार आहे. भावनगरी गाठ्या कशा असतात, एकदम फुसफुशीत असतात, पण ह्या अशा नाही होणार, एकदम खमंग कुरकुरीत होणार आहे. आता साचा लावून घेतलेला आहे पहा. आणि आपल्याला काय करायचं आहे, बंद करून घेतला आणि एक आपल्याला हे पहा झाऱ्या घ्यायचा आहे, आपण जो तळतो त्या झाऱ्यावरती आपल्याला शेव घालून घ्यायची आहे मैत्रिणींनो. नवीन शिकणारे असतात त्यांना तेलामध्ये डायरेक्ट पाडायला भीती वाटते, तर तुम्ही असाही प्रयोग करा, खूप सुंदर होतात अशाही. हे पहा दिसायला किती सुंदर दिसत आहे, कलरही अगदी भारी आलेला आहे. आणि आपल्या तेलात सोडायच्या आहेत, म्हणजे आपल्या हातावर सुद्धा तेल येत नाही, गरम लागतं तेल. आपण डायरेक्ट जर सोडल्या तर आपल्या हातालाही गरम लागतं, पण ह्या पद्धतीत सोडा, हातही भाजणार नाही आणि आपली शेवई छान कुरकुरीत खमंग होईल. आणि पटकन जास्त हलवायची नाही मैत्रिणींनो, हे एकदम हळवार हाताने करायची, कारण एकदम कुरकुरीत हे शेव होते. बुडबुड्या कमी झाल्या का आपण दोन्ही बाजूनी काहीतरी धरूनच मग पलटी करायची आहे आणि दुसऱ्या बाजूनी सुद्धा आपल्याला खमंग कुरकुरीत करून घ्यायची आहे. पहा झालेली आहे आपली शेव तयार, दिसायला किती भारी वाटते, कलर त्याचा पहा. अशाच पद्धतीत मी करून घेते सगळ्या आणि मग पाहू कशा झाल्यात त्या आपल्या सगळ्या शेवया. शेवया म्हणजे शेव खमंग कुरकुरीत अशी. मैत्रिणींनो, ह्या दिवाळीला नक्कीच ज्वारीच्या पिठाच्या करून पहा. कोणी तुम्हाला विचारलं तर नक्की सांगा वेगळ्या पद्धतीच्या, आणि तुमच्या मैत्रिणीसोबत पण हा व्हिडिओ शेअर करा, त्यांनाही आवडेल हेल्दी शेव करून खाल्लेली. आणि मुलांसाठी तर अगदी उपयोगी आहे. बाहेर मैदा आणि बेसन थोडंसं घालतात, ह्या पद्धतीत बनवतात, पण आपण घरच्या घरी असं चांगलं चुंगलं मुलाबाळांना खाऊ घालू शकतो मैत्रिणींनो करून. हे पहा, असंही करू शकतो, पण असं केल्याने आपल्या हातावर तेल येऊ शकतं, म्हणून झाऱ्याच्या साह्याने दाखवलेलं आहे. तुम्हाला कोणतीही पद्धत आवडली तर करून पहा. हे पहा, आपली शेव अगदी खमंगस आणि रुचकर, कलरही भारी आलेला आहे. पहा मैत्रिणींनो, तुम्हाला आवडली तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईबही करा. तुमच्या मैत्रिणीसोबतसुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, त्यांनाही आवडला तर मला एक लाईक आणि शेअर करायला सांगा आणि एक कमेंट जरूर कळवा तुम्हाला ज्वारीच्या पिठाच्या कशा वाटल्या शेव. अगदी खमंग कुरकुरीत, हात लावताच भुगा होणाऱ्या इतकी भारी रेसिपी झालेली आहे. कधी तुम्ही केले का? नसली केली तर नक्की करून पहा आणि तुमच्या कुठून पाहता माझा व्हिडिओ हे सुद्धा मला सांगा. बाय मैत्रिणींनो, भेटूया अशाच नवनवीन.